Late Jaykumar Tiblewala English medium school शाळेमध्ये मकर संक्रांत मोठ्या उत्साहात. नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ नाशिक संचलित लेट जयकुमार टिबलेवाला इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये पूर्व प्राथमिक विभागातर्फे मकर संक्रांत सण मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी विद्यार्थ्यांनी मकर संक्रांत सण का व कसा साजरा करतात याबद्दल माहिती देऊन श्लोक व समूहगीत सादर केले.
Name is Samriddhi Girish Bhog. I am studying senior K G class A. Today is Makar Sankranti. Makar Sankranti is a famous Hindu festival. Festival. Makar Sankranti is a God sun. On fourteen January. खिल गए दिल, मीठे गुल में मिल गए दिल, उड़ी पतंग में खिल गए दिल. हर पर सुख और हर पर शांति, हर पर सुख और हर पर शांति. आपके लिए, आपके लिए, अजी आपके लिए. हॅपी मकर संक्रांती. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. Thank you.
विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणत तिळगुळ वाटप करून सर्वांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका लीना डबरे यांनी पालक शिक्षक संघाच्या सदस्यांचे हळदी कुंकू, तिळगुळ व वाण देऊन स्वागत केले. मकर संक्रांतीचे प्रमुख आकर्षण असलेले पतंग उडवण्याचा आनंद मुलांनी घेतला. कार्यक्रम प्रसंगी शाळेच्या प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका लीना डंबरे, माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका ज्योती मोदियानी, मयुरा कुलकर्णी, सविता बडे, गीतांजली मिसाळ, पालक शिक्षक संघ सदस्य दीपाली कापसे, कल्याणी गवळी व दीपाली सोबे व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आदी उपस्थित होते. A M P news, Nashik.
बाजेगा. कोई भी कठिनाई हो या कोई हो मजबूरी, तेरी मेरी एक भी पल होवे नहीं दूरी.
माझे से टूटी है पतंग उड़ी उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, दिल की पतंग देखो उड़ी उड़ी जाए.
ये जो पतंग है तेरे ही संग है, तेरी ही ओर देख मुड़ी मुड़ी जाए.
दो दिल उड़े, दो दिल उड़े, ऊंचे आसमान में जुड़े. दो दिल उड़े, दो दिल उड़े, ऊंचे आसमानों में जुड़े.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.